नमस्कार. सध्या सुट्ट्या चालू आहेत आणि गरमी एवढी, ऊन एवढं, मुलं घरातच आहेत आता, तर त्यांना काहीतरी थंड असं पाहिजे असतं. उन्हामुळे काही बाहेर जाऊ शकत नाही, तर त्याकरता आपण इथेच चॉकलेट मिल्कशेक बनवू. ओरिओचं chocolate milk milkshake Oreo biscuit घ्यायची आहेत आपल्याला, दूध, बर्फ आणि थोडीशी साखर चवीनुसार. या बिस्किटांची ही क्रीम काढून घ्यायची आपल्याला. ही क्रीम घ्यायची नाही आहे, मी सगळी क्रीम काढून घेते. इथे मी बिस्किटाला असलेली क्रीम काढून घेतली आणि हे बिस्किट्स असे वेगळे केले. आता हे मी कट करून आणि मिक्सरमधून याची पावडर करून घेते. यात एक दोन चमचे साखर घालून घ्यायची आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. साखर आणि बिस्किट मिक्स झालेत. आता यात थोडंसं दूध घालून घेते. बिस्किट, दूध आणि साखर मिक्स झाले, हे बघू शकता आपण. हे मिक्सर इथे बर्फ टाकून घेते. इथे ग्लासला थोडंसं डेकोरेशन करून घेतलं आहे चॉकलेट सॉसने. यामध्ये आता मी एक दोन तीन आईस क्यूब घालून घेते. हे थंड असं दूध मुलांना खूप आवडेल, तुम्ही नक्की करून बघा. हे बघू शकता तुम्ही किती दिसतानाच इतकं छान दिसतंय ते. एकदम टेस्टी असं आपलं हे ओरिओ मिल्कशेक तयार झालं आहे. हे बघू शकता तुम्ही, तुम्ही नक्की करून बघा. बाहेर न जाता उन्हाचं मुलांना घरातल्या घरात तुम्ही बनवून द्या, मुलांनाही आवडेल, खूप टेस्टी लागतं. असेच मी नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्याकरता आजच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.